श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण स्वामी महाराजांचं नैवेद्याचं ताट कसं तयार करायचं, याची पद्धत कोणती आहे, पदार्थ कोणते, मांडणी कशी असावी याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. आपण बघा रोज स्वामी महाराजांचं नाम घेतो, त्यांचं ध्यान करतो, त्यांच्या कृपेची याचना करतो, पण त्यांच्या चरणी अर्पण होणारं ताट ते सात्विक, पवित्र आणि भक्तिभावाने भरलेलं असावं, हीच खरी गुरुसेवा. कारण महाराज म्हणतात, भाव असेल तर देवही प्रसन्न होतो. म्हणून आज आपण प्रेम, श्रद्धा आणि सात्विकतेने भरलेलं असं सुंदर नैवेद्याचं ताट तयार करणार आहोत, जे आपल्या घरात स्वामी महाराजांची कृपा आणेल. हे नैवेद्याचं ताट तुम्ही गुरुचरित्र पारायणाच्या सांगतेच्या वेळेला किंवा अकरा गुरुवार व्रताचं तुम्ही सांगता करत असाल त्यावेळी, स्वामी जयंतीला, गुरुपौर्णिमेला, स्वामी पुण्यतिथीला किंवा विशेष कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळी तुम्ही करू शकता. आणि याच पद्धतीने तुम्ही इतर देवतांना सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आता मार्गशीर्ष गुरुवारही येत आहे, तुम्ही यावेळी माता लक्ष्मीसाठी सुद्धा अशा पद्धतीने नैवेद्य बनवू शकता. नैवेद्याचं ताट भरण्याची ही पद्धत आमच्या साप्ताहिक सेवा केंद्रातील आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी पहिला नियम आहे की नैवेद्याचं ताट आपण तयार करत असताना नैवेद्याचं ताट कधीही जमिनीवर, ओट्यावर ठेवायचं नाही. त्याआधी आपल्याला एखादं नॅपकिन नेहमी ठेवून घ्यायचं आणि त्यावरतीच नैवेद्याचं ताट ठेवून घ्यायचं आहे. केळीच्या पानाच्या आकाराचं ताट इथं मी घेतलं आहे. याची देठाची जी बाजू आहे, आडवी बाजू, ती स्वामींकडे असणार आणि निमुळती बाजू जी आहे ती आपल्याकडे राहील. या पद्धतीने ताट ठेवून घ्यायचं आहे. नैवेद्य भरत असताना नेहमी नामस्मरण करत राहायचं आहे. हा पहिला नियम आहे नैवेद्य भरतानाचा. आता सर्वात आधी आपल्याला इथे पांढरा भात घ्यायचा आहे. या पांढऱ्या भाताच्या मूदमध्ये मीठ घातलेलं नाही आहे. पांढऱ्या भातामध्ये मीठ न घालताच याची छान अशी मूद आपल्याला इथे उठवून घ्यायची आहे. नैवेद्य काढत असताना स्वामींच्या उजव्या हाताला मुख्य पदार्थ असतील आणि डाव्या हाताला इतर दुय्यम पदार्थ असतील. आता यानंतर या पांढऱ्या भातावरती एक चमचाभर वरण घालायचं आहे. आता हे वरण झाल्यानंतर इथे आपल्याला मसाले भाताची मूद ठेवून द्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने मसाले भात दोन नंबरला असेल आणि यानंतर गोड पदार्थाची वाटी इथे आपल्याला ठेवून द्यायची आहे. तर या गोड पदार्थामध्ये श्रीखंड, बासुंदी, खीर, लाडू, बेसनाचे लाडू, त्यासोबतच शिरा असेल, यापैकी कोणताही एखादा पदार्थ किंवा कोणतीही गोडाची मिठाई तुम्ही या वाटीमध्ये ठेवून द्यायची आहे. तर बघा, अगदी काहीच नसेल तर सिंपल दूध साखर ठेवलं तरीही चालेल. स्वामींना भाव महत्त्वाचा आहे. आता गोडाच्या पदार्थानंतर इथे चपाती ठेवायची आहे. चपाती असेल तर दोन घ्यायच्या. चपाती किंवा पोळी ठेवत असताना त्याची पद्धत बघा. चपातीचे काठ जे आहेत ते ताटाच्या कडेने आले पाहिजेत, अशा पद्धतीने ताटामध्ये ठेवून द्यायचे आहेत.
पुरणपोळी असेल तर दोन घ्यायची, पुऱ्या असतील तर पाच ठेवायच्या. अवास्तव खूप जास्त नैवेद्य ठेवायचा नाही, एका व्यक्तीला लागेल इतकाच नैवेद्य ताटामध्ये भरायचा आहे. यानंतर आपण इथे कांदा भजी घेणार आहोत. स्वामींना कांदा भजी खूप प्रिय आहे. जसे बेसन लाडू, खीर प्रिय आहे, त्याच पद्धतीने भजीमध्ये कांदा भजी स्वामींना अधिक प्रिय आहे, म्हणून इथं आम्ही कांदा भजी घेत आहोत. अगदी मोजून पाच नगामध्ये कांदा भजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला इथे भाजी वाढायची आहे. भाजीमध्ये तुम्ही बटाटा असेल, त्यानंतर घेवड्याची भाजी स्वामींना अधिक प्रिय आहे. यासोबतच आलू मटरची भाजी, मटकीची भाजी, फक्त कारलं आणि मेथी आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायची नाही आहे. इतर कोणत्याही भाज्या घेतला तरीही चालेल. यानंतर आमटीची वाटी आपण इथे ठेवून घेणार आहोत. आमटीमध्ये सुद्धा आपण कोणताही पदार्थाची डाळीची असेल, भाजीची असेल बनवली तरीही चालेल. यानंतर कोशिंबीर, एक दोन चमचे कोशिंबीर आपण आमटीनंतर घेणार आहोत. कोशिंबीर वाढल्यानंतर आपल्याला इथे चटणी, शेंगदाण्याची चटणी वाढायची आहे. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही तिळाची, जवसाची, कारळ्याची, खोबऱ्याची ही चटणी सुद्धा ठेवू शकता. यापैकी कोणतीही एक ठेवली तरीही चालेल. यानंतर लिंबूची चतकोर फोड आपल्याला ठेवायची आहे आणि यानंतर सगळ्यात शेवटी चिमूटभर मीठ हे आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता हा सगळा नैवेद्य क्रमाने काढल्यानंतर या सगळ्या नैवेद्यावरती तुळशीपत्र आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तुळशीपत्र ठेवल्यानंतर नैवेद्याच्या ताटामध्ये एखादे फळ ठेवायचं आहे. अगदी सफरचंद असेल, आंबा असेल, केळ असेल, कोणतंही एखादं फळ आपल्याला नैवेद्याच्या ताटासोबत द्यायचं आहे. यासोबतच लहानशा वाटीमध्ये मसाले पान, विड्याचं पान जे आहे ते आपल्याला स्वामींना अर्पण करण्यासाठी द्यायचं आहे. तर ही आहे संपूर्ण नैवेद्याच्या मांडणीची पद्धत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा विशेष प्रसंगी नैवेद्याचं असं ताट तयार करू शकता आणि स्वामींना नैवेद्य अर्पण करू शकता. स्वामींसोबतच इतर कोणत्याही देवतेला तुम्ही नैवेद्याचं ताट तयार करत असताना या पद्धतीनेच ताट जे आहे ते भरू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.